आणि आज आम्ही आता चाललेलो आहोत आणि हे पहा आपल्याकडे आपली परी आलेली आहे.
हे आमचे तिकीट्स आहे.
हा आम्ही आलेलो आहोत तर पाऊस चालू झालाय पहा. हे पहा.
आता इथं पाऊस चालू आहे.
आणि आज आम्ही आता चाललेलो आहोत आणि हे पहा आपल्याकडे आपली परी आलेली आहे आणि माझ्या मामाची मुलगी पण आलेली आहे. तर आता आपण आज जाणार आहोत बीबी का मकबरा पाहण्यासाठी. तर पहा तिला ब्लॉगमध्ये यायचंय आणि तिला बोलायचंय. तर पहा आज ती बोलणार आहे आणि तीच ब्लॉग पण शूट करणार आहे. ती ब्लॉगमध्ये बोल. हे पहा आम्ही आलेलो आहोत बीबी का मकबरा पाहण्यासाठी आलेलो आहोत. दिसा सगळेजण आणि हाय करा. तिकीट काउंटरला आलेलो आहोत पहा. आणि तिकीट बुकिंग बंद आहे का चालू आहे काय कळना गेले, कारण तसं दिसायला लागलेलं आहे. चला बघा विचारा त्यांना, बंद झालंय वाटतं. हे पहा आम्ही आलेलो आहोत आता आणि ही तिकीट काउंटर इथलं बंद झाले पहा. पहा आपल्या समोर आता तिकीट काढण्यासाठी नवीन ही त्यांनी आता सुरुवात केलेली आहे. जे अगोदर होतं ते बाहेर होतं, आता आतमध्ये तिकीट हे कर अवेलेबल आहे.
आहे आले.
हां अवेलेबल आहे. बोल बाळा, चला तिकीट काढायला सांग.
आता मामा चाललाय तिकीट करायला.
मामाकडे दाखवा. आणि आम्ही पण चाललो मामाच्या पाठीमागे आता सगळे.
आता आम्ही पण चाललो मामाच्या पाठीमागे. आता आलेला आहोत तिथं.
वाजलेत किती गो? बघा आधी एक वाजला.
आता आम्ही वर चाललेलो आहोत तिकीट काढायला. आता आम्ही आलेलो आहोत.
स्कॅनर आहे.
इथं तिकीट काउंटर आहे.
आता आपण कुठं चाललेलो आहोत?
तिकीट तिकीट द्यायला.
बीबी का मकबरा पाहिला. हा तर बीबी का मकबरा पाहायला चाललो आहोत. आम्ही तिकीट घेतलेलं आहे आणि निघालो आहोत. हा बोला आता. आणि हा थांबा.
हे आमचे तिकीट्स आहे.
हम्म
चाललेलो आहोत. चला चला जाऊया. आता ही आम्ही इथून एंट्री.
मला येतं एक फोटो घ्या.
आता आम्ही इथून एंट्री केलेलो आहोत.
ओळी पकडा बरी कॅमेरा पकडा. या पटकन पटकन.
आता आम्ही चाललेलो आहोत.
ते पॉईंट द्यायचे नसते.
आता आम्ही चाललेलो आहोत.
पॉईंट सांग सांग सांग.
इथं बीबीना मकबरा आहे.
परी परी परी.
आता आम्ही चाललेलो आहोत.
आता माझ्याकडे तुमच्यासोबत तुम्ही तिघं काढा, कारण मी येते नंतर. चला म्हणजे टाइमपास होत नाही.
इथं बीबी का मकबरा
आणि तुम्ही हे पाहिलं का पण आभाळ आलेलं आहे आणि वातावरण थोडंसं हे वाटतंय पण ठीक आहे.
असा हवा
आम्ही तरी पण आता पाहणार आज मस्त. किती मोठा आहे बीबी का मकबऱ्याचं.
तिथपर्यंत आहे.
आता आम्ही इथून
हां हां आम्ही आलेलो आहोत बीबी का मकबऱ्याजवळ आणि परी आपली उभारलेली आहे सेल्फीसाठी. सेल्फी घेऊ एक. हा आम्ही आलेलो आहोत तर पाऊस चालू झालाय.
मला तर लहानपणी हिचाच आहे काय की मग बरा वाटायचं.
पहा ह्या पहा
आता इथं पाऊस चालू आहे म्हणून आम्ही मध्ये थांबलेलो आहोत.
बरा म्हणजे
काय वाटत होतं.
तुझाच आहे काय की मग बरा वाटायचं.
डिझाईन पहा, ही अशी कधीच्या काळातली डिझाईन आहे ही.
अशी डिझाईन आहे
अशी
आणि खूप छान डिझाईन आहे. इथं इथं पहा, इथं छान डिझाईन आहे. तर आम्ही चाललो आहोत.
परी थांब, ये इकडं चल परीन मी असं परी माझ्यासोबत मस्त ब्लॉक मध्ये. ह्या पहा मामा भाचे. हा हा पा
अच्छा.
तर आता तिथून
ह्या पा पाऊस एवढा आलता की पाणी पण बरोबर झरणं व्हायला लागल्यासारखं व्हायला लागलेले आहे सध्याला. ह्या पा पाऊस म्हणजे एवढा झाला, आम्ही थांबलो होतो पावसासाठी तर ह्या पा पाणी कसं यायला लागले, पाणी म्हणजे वरचं खाली यायला लागले.
हा तिथे गच्चीवर हा म्हणजे आम्ही चाललेलो आहोत.
हा हा पहा आम्ही आलेलो आहोत.
हा.
पाऊस बी आला आणि आता ऊन पण एवढं पडलं की मग परीला डोक्यावर काहीतरी द्यावं लागलं. म्हणलं चला ओढणी मग माझी होती ती देऊन टाकली तिच्याकडे. आणि तर हे पाहता फुल गर्दी आहे पहा आज तरी पण.
तरी पण आम्ही आलेलो आहोत.
आणि ह्या पाही दोघं जण तिकडून यायला लागलेले आहेत.
हे
हा असं यायला लागलेत दीदी आणि भैया.
आता आम्ही आता आम्ही
आणि आज बाहेर राज्यातले हैदराबादचे भरपूर जण आलेले आहेत सध्याला.
हा आतुमाय मम्मी आणि अ, आतुमाय मम्मी आणि अ, भैया मामा. <laughs>
आता आम्ही आता चाललो घरी आहे ना आता, कारण ऊन पाऊस पण येणार आहे थोड्या वेळात दिसायला लागले असं.
हा
गरमी जास्त होईल म्हणून
हा
हा हा
सांग.
गरमी जास्त आली आहे.
आता समोरचं दाखवा, आता समोरचं दाखवा.
आता आम्ही चाललेलो आहोत.
पावसाचं वातावरण आहे.
ठळ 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 बोलायचं असते परीला.
मोठ्यानं बोलायचं जरा. अरे काय गरमी वाटायला लागली ग खरंच.
चला जाऊ.
काय म्हणते ती ग, काय म्हणत होते? काय नाही, फोटो काढा म्हण. फोटो काढा, फोटो काढा.
आता आम्ही चाललेलो आहोत. तर आता हा इथं कबूतर आहेत.
आम्ही ब्लॉक एंड करणार होतो
हा ही रस्त्यात कबूतर दिसले म्हणून अजून चालू केलं.
म्हणून आम्ही दाखवलं तुम्हाला, ते सीन झाला भारी वाटला आम्हाला.
हा तर बघा इथं
बाय साईडला साईडला सुरू हो जा, बोलो.
आता आम्ही निघालेलो आहोत विद्यापीठातून
आहोत विद्यापीठातून बाहेर आणि आम्ही बीबी का मकबरा पाहून झालेला आहे. आणि आता आम्ही आलो होतो विद्यापीठामध्ये पाहिले पाहण्यासाठी.
बाबासाहेबांची मूर्ती पाहण्यासाठी.
पाहण्यासाठी आलेलो होतो.
आता निघलो. हा आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करत आहोत. भेटूयात नंतरच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.
Bye bye.